आदरणीय मानेदादांवरती ते या ठिकाणी राष्ट्रवादीचे शरद अजित पवार गटाचे उमेदवार, अजित पवार गटाचे तालुक्याचे अध्यक्ष ते टीका करतात माझ्या वडिलांवर. अहो माझ्या वडिलांची आदरणीय मानेदादांची तुमची बरोबरी आहे का हो? ना सांगा ना तुम्ही. तुम्ही बोलताय काय, तुम्ही करताय काय? अहो तुम्ही जे भाषण करताय त्याचा आम्हालाच फायदा होतोय, आमचं काही म्हणणं नाही त्या बाबतीत. पण काय मला सांगा, आदरणीय मानेदादांनी इथल्या हजारो तरुणांना, हजारो महिला भगिनींना रोजगार दिला. तुम्ही किती लोकांना रोजगार दिला? तुम्ही जाऊ द्या, तुमच्या तुमच्या नेत्यानं किती लोकांना रोजगार दिला याचं खुलासा करावं. हा, असं बोलू नका, सभ्यपणाने या ठिकाणी वागायचं असतं. आणि त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं, काय त्यांचं सांगू कौतुक मला सांगा. अहो त्या हनुमंत कोकाटेने दोन हजार सतरा साली माणिक जगदाळे नावाची व्यक्ती आहे तनुची, ती ह्या हनुमंत कोकाटेमुळं फास घेऊन मेली, एक्सपायर झाली. त्या आत्महत्येला ही हनुमंत कोकाटे जबाबदार आहे. आणखीही ती केस कोर्टामध्ये सुरू आहे, आणखी केस ती सुरू आहे, त्याच्यावर तीनशे सहा कलम आहे आणि ते आमच्यावर टीका करतात, तीनशे दोन कलम आहे, त्याच्यावर आणखी भरपूर केस आहेत. असं बोलणं बरोबर नाही. एक आम्ही काय सांगू तुम्हाला. आणि ते कसं झालं, माणिक जगदाळे यांना, माणिक जगदाळे बावडा पोलीस स्टेशनला आले, आल्यानंतर ती कंप्लेंट द्यायला पोलीस स्टेशनला गेले हनुमंत कोकाटे यांच्या विरोधात. सावकारकीची केस बरं का ती, आणि एफ आय आर आहे, मी तुमच्या सगळ्या पत्रकारांना सुद्धा देतो, एफ आय आर आहे ती, ती एफ आय आर मी तुम्हाला पाठवतो. हनुमंत कोकाटेच्या विरोधात ते सावकारकीची एफ आय आर द्यायला गेले, पोलीस स्टेशननी ती केस दाखल करून घेतली आणि बाहेर आल्यावर त्या माणिक जगदाळे आणि बाकीच्या सहकाऱ्यांना ह्यांनी बेल्टनी मारलं. कशाने मारलं? बेल्टनी मारलं माणिक जगदाळेला आणि बाकीच्या त्या दोन तीन जणांना. त्यांना बेल्टनी मारून त्यांना परत साठी खत करायला नेलं, त्यांच्या जमिनीत साठी खत करून घेतलं. त्याच्यावर सुद्धा भागलं नाही बांधवांनो, त्यांच्या घरी जाऊन त्यांचा ट्रॅक्टर आणि नांगूर सुद्धा घेऊन आली. आणि बांधवांनो त्याच दिवशी माणिक जगदाळे यांनी पहाटे तीन वाजता या हनुमंत कोकाटे यांना कंटाळून आत्महत्या केली. ह्या माणसांना असं बोलावं, काय बोलतो, आमची जीभ हसडणार, एवढं करू नका. आणि ही मी काय बोलत नाही, मी एफ I R तुम्हाला पत्रकारांना सगळ्यांना देतो बांधवांनो. त्यामुळे आमच्यावर बोलताना दहा वेळा विचार करायचा. आम्ही कधी कोणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय दिला नाही, खूप कष्टानं आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. हे आमचं खपवून घेणार नाही, कोण घेतील ते घेतील, आम्ही नाही घेणार. ह्याच्यापेक्षा आणखी बरंच काय काय आहेत, बऱ्याच केस आहेत, ही लक्षात ठेवा. आणि ती केस कुणी दाबल्या हे सुद्धा मी आता उद्या नाही थांबलं तर ती बी या ठिकाणी रोज सुरुवात करणार सकाळी दहा वाजता पत्रकार परिषद घेऊन. आता काय मी थांबणार नाही, बरोबर का? जी कोण यांचा बोलतात नाही ना त्यांनाही मी सांगतो, हे जर यांनी नाही थांबवलं तर प्रविण माने रोज पत्रकार परिषद घेणार. आमची खुली किताब आहे, काय अडचण नाही आम्हाला.
आमचे व्यवसाय स्वच्छ आहेत, आम्ही काम करतो, कष्ट करतो, आम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे. यांचं काय हो, काय बोलायचे कारण आहे आम्हाला? उत्तर द्या. स्वतः राहतात काचेच्या घरात आणि आमच्यावर टीका तुम्ही करता. अहो हे तुम्हाला चार उदाहरण सांगितली, आणखी आता एक काढले त्यांनी, उद्या बोलू द्या, परवा दिवशी दुसरं, तुम्ही सुट्टीच नाही, आलं का लक्षात? आणि त्यांनी काल सांगितलं की मानेदादांवरती काहीतरी अमुक करतात, तमुक करतात, असं करतात. ही बी सांगतो, ते बोललेत, ते पुराव्यानिशी बोललेत, त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आणि पत्रकारांकडे आहे. त्यांच्या विरोधात मी या हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये आबरू नुकसानीचा दावा त्यांच्यावर दाखल करणार. जिकडे उजडेल तिकडे उजडेल, बघू आता काय आहे. आलं का लक्षात? शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्याला संविधान शिकवलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे येणारी जनता, तुम्हालाही सांगतो, कुणीही येऊन इथं दहशत करण्याचा प्रयत्न केला तर मोडून काढा. त्यांची काय बाहेरून येऊन दहशत करायची काय कारण नाही, लक्षात घ्या. आणि आता कायदा हा खूप स्ट्रॉंग आहे, सगळीकडे आपल्याला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी न्याय मिळेल. जास्त काय मी आज एवढं आज एवढंच बोलतो, उर्वरित भाग आता नंतर बोलू. आणि एवढीच विनंती करतो, गारटकर दादांना सुद्धा फसवलं. गारटकर दादांना सांगितलं की दादा तुम्ही जर निर्णय घेतला तर मी आमच्या पदाचा राजीनामा देणार आहे. आणि दादाने निर्णय घेतला की लगेच मागच्या दारानं दुसरीकडे जाऊन बसले त्यांच्याबरोबर. खरं का खोटं मला सांगा. हा, ही वस्तुस्थिती आहे, लक्षात घ्या. त्यामुळे जाऊ दे, आता झालं गेलं, परंतु माझ्या सगळ्या मतदार राजाला हात जोडून एवढीच विनंती करेल की कृष्णा भीमा विकास आघाडीला बांधवांनो, एकदा फक्त पाच वर्ष काम करायची संधी द्या. इंदापूरचा विकास एकदम सुंदर चांगल्या पद्धतीने आदरणीय गारटकर दादा करतील. माझे सर्व पत्रकार बांधव, माता भगिनी सगळ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन डिसेंबर रोजी इंदापूर नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आपण कृष्णा भीमा विकास आघाडीच्या माध्यमातून सामोरे जात आहोत. आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय श्री प्रदीपदादा गारटकर साहेब, प्रभाग क्रमांक एकचे उमेदवार रोहिणी जयकुमार शिंदे, संदीपान जनार्दन कडवळे, प्रभाग दोनचे उमेदवार ज्योतिताई महादेव शिंदे, अनिल सुदाम पवार. दोन प्रभागामधील हे चार उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दादा यांची खून आहे एस टी बस.
आणि एस टी बसला मतदान करा म्हणून विनंती करण्यासाठी आपणाला या ठिकाणी संबोधन करून गेलेले या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, स्वतः उमेदवार दादा या सोनाई परिवाराचे प्रमुख माननीय प्रवीणभाई माने, माजी सभापती विलासबापू वाघमोडे.